नमस्कार श्री स्वामी समर्थ घरात सुख शांती आणि आरोग्य राहील उत्तम फक्त वास्तूचे हे दहा नियम पाळा वास्तुशास्त्रानुसार घराची मांडणी योग्य प्रकारे केल्यास घरात सकारात्मक ऊर्जा तसेच घरातील सदस्य निरोगी आनंदी आणि धनवान होतात प्रत्येकाला सुखी आणि शांतता पूर्ण आयुष्य जगावंसं वाटतं पण यासाठी वास्तुशास्त्रात काही महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या आहेत वास्तुशास्त्रानुसार सुखी जीवनासाठी पाच घटकांचा समतोल राखणं गरजेचं सांगितलं आहे घरातील प्रत्येक वस्तू कोणत्या ना कोणत्या घटकाचे प्रतिनिधित्व करते एखादी वास्तू घेताना त्याची पूजा कोणत्या दिशेला करावी ही देखील महत्त्वाचं मानलं जातं जर पूजा योग्य ठिकाणी केली नसेल तर घरावर खूप नकारात्मक परिणाम होतात मन शांती आणि घराच्या सर्वांगीण विकासासाठी पूजास्थान ईशान्य दिशेला असावे कारण हे देवाचं स्नान स्थान आहे तसेच पूजा कक्षाच्या वर किंवा खाली कधीही शौचालय स्वयंपाकघर किंवा पायऱ्या असू नयेत सर्व काही सुरळीत झाल्यानंतर तुम्हाला असे वाटले की तुमच्या हातात पैसा थांबत नाही तर तुम्हाला तुमच्या घरच्या दक्षिण पूर्व दिशेच्या भाग भागातून निळा रंग काढावा लागेल या दिशेला हलका केसरी गुलाबी रंग वापरा घरातील कोळ्याचे जाळे आणि धूळ वेळोवेळी काढून टाकले घरात नकारात्मक ऊर्जा राहत नाही पार्किंगसाठी उत्तम पश्चिम स्नानाचा स्थानाचा वापर करणे शुभ मानले जाते घरातील बेड किंवा कुंडीत उगवलेल्या झाडांना नियमित पाणी घाला सुकलेली रोप लगेच काढून टाका दरवाजा उघडता आणि बंद करताना सावधगिरी बाळगा दरवाजाचा कर्कश आवाज आल्यास तो दुरुस्त करा जर तुम्ही घरामध्ये पूजेची खोली बनवली असेल तर शुभ फळ मिळण्यासाठी त्यामध्ये नियमित पूजा करावी आणि दक्षिण पश्चिम दिशेला बांधलेली खोली पूजेसाठी वापरू नये गॅस स्टोव्ह आणि किचन प्लॅटफॅनच्या आग्नेय कोपऱ्यात धुळी बाजूला काही इंच जागा सोडा बेडरूममध्ये ड्रेसिंग टेबल नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा आणि झोपताना आरसा झाकून ठेवावा कोणत्याही व्यक्तीने कोणत्याही परिस्थितीत दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नये असे केल्याने अस्वस्थता प्राप्त होते आणि झोप कमी होऊ शकते बेड बेडरूममध्ये दु मुख्य दरवाजा पाय ठेवून झोपू नका पूर्वेकडे आणि पश्चिमेकडे पाय ठेवून झोपल्याने आध्यात्मिक भावना वाटते काटेरी झुडपे किंवा कुंड्यांमध्ये काटेरी फुलांचे गुच्छ जे घर किंवा खोल्यामध्ये सजावट म्हणून वापरले जातात ते पूर्णपणे टाळावे इमारतीच्या उत्तम उत्तर उत्तर पूर्व पूर्व आणि उत्तर पश्चिम दिशेला हलकी वस्तू ठेवणं शुभ असतं आगीशी संबंधित उपकरणे घरामध्ये शक्यतो आग्नेय दिशेला ठेवे तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्स फॉर वॉचिंग श्री स्वामी समर्थ